तर हे चौपाटीजवळचं इस्कॉनचं टेम्पल आहे. आज राधाअष्टमी असल्यामुळे भरपूर गर्दी होती, त्यामुळे आतमध्ये मला काही खूप शूटिंग नाही करता आलं. तर योगायोगाने आज मंदिरात देवाचं दर्शन सुद्धा झालं आणि छान असं खूप प्रसन्न वाटत होतं आज मंदिरामध्ये. इथे इस्कॉन टेम्पलच्या शेजारीच एक गोपीनाथ गिफ्ट शॉप आहे, तिथून आम्ही थोडीशी शॉपिंग केली होती. अगरबत्ती असं देवपूजेच्या थोड्याशा गोष्टी घेतल्या होत्या, त्या तुम्हाला मी दाखवेनच.
यानंतर मी आईकडे आले होते ओवसा भरण्यासाठी. आमच्या कोकणात गौरी पूजनामध्ये ओवसा करण्याची परंपरा आहे. ओवसा म्हणजे ओवसणे अथवा ओवाळणे. गौरी म्हणजे आदिशक्ती. तिची खणा नारळाने ओटी भरून तिच्यासारखे सामर्थ्य हे मुली आणि सुनांना मिळावे हा या प्रथेमागचा उद्देश आहे. गौराईची पूजा करून तिच्याकडून आशीर्वाद घेण्यासाठी हा सण प्रत्येक नवीन लग्न झालेल्या सुनेसाठी फारच महत्त्वाचा मानला जातो. त्याचबरोबर तिच्याकडे असणारे भरलेले सूप हे घरातील सुबत्तेचे प्रतीक मानले जाते आणि भरलेले सूप देणे हे ऐश्वर्याचा आणि मांगल्याचे प्रतीक मानले जाते. तसेच नववधू सासरचे कुळ हे पुढे घेऊन जाणार असते. सासरच्या प्रत्येक सणवारात समारंभात तिला मान सन्मान मिळावा, तिची सगळ्यांसोबत या निमित्ताने ओळख व्हावी हा सुद्धा एक उद्देश असतो.
आता आपण तिघी ओवसा भरायला आम्ही चाललो आहोत, तिघी मिळून. <laughs>
पूजेमधील प्रत्येक सुपाला दोरा गुंडाळला जातो, हळद कुंकू वाहिले जाते. सुपात रानभाज्यांच्या पानांना ठेवून त्यावर पाच प्रकारची फळे, सौभाग्य लेणी, पावसाळ्यात उपलब्ध असणाऱ्या भाज्या, सुकामेवा, धान्य, गौरीची ओटी ठेवली जाते. ही सुपे गौरीपूजनाच्या दिवशी नववधू गौराईला ओसून तिची भक्तिभावाने ओटी भरते. त्यानंतर ही सुपं घरातील मानाने मोठ्या असलेल्या मंडळींना दिली जातात. या सुपांच्या बदल्यात त्या नववधूला साडी, पैसे, सोने चांदीच्या वस्तू दिल्या जातात. या पद्धतीमुळे घरातील सुनेचे आणि माहेरवाशिणीचा मान सन्मान आणि कौतुक करण्याची पद्धत कोकणात आहे. काही लोक ओवशाला ववसा असे देखील म्हणतात. लग्नानंतरच्या ज्या वर्षी गौरी पूर्व नक्षत्रामध्ये येतात तेव्हा घरातील नववधूचा पहिला ओवसा करण्याची पद्धत आहे. गणपतीमध्ये पूर्व नक्षत्र हे साधारण दोन ते तीन वर्षांनी एकदाच येते. लग्नानंतर एकदा हा विधी झाल्यानंतर विवाहित स्त्रिया गौरीसमोर तिचा ओवसा भरू शकतात.
जर लग्नानंतर पहिल्याच वर्षी ओवसा नाही झाला तर मग पुढील ज्या वर्षी गौरी पूर्व नक्षत्रात येतात तोपर्यंत तिला ओवसा करण्यासाठी वाट पाहावी लागते. म्हणूनच पहिला ओवसा हा प्रत्येक नववधूसाठी महत्त्वाचा असतो. ही पूजा आटपून मी राधाअष्टमीच्या पूजेसाठी पुन्हा माझ्या घरी गेले होते.
गणपतीच्या वेळी मी देव्हारा वगैरे साफ करून घेतलाच होता, पण आज आहे राधाअष्टमीचा दिवस, म्हणजेच आपल्या गौरी पूजनाचा दिवस. तर हे दोन्ही दिवस आज एकत्र येत असल्यामुळे पुन्हा एकदा आज मी देव्हारा स्वच्छ करून घेणार आहे, सर्व देव स्वच्छ करून घेणार आहे आणि आज राधाकृष्णाची स्पेशल अशी मी आज पूजा करणार आहे. तर चला तर मग मी तुम्हाला दाखवते की मी आज काय काय करणार आहे. तर सर्वप्रथम मी आधी स्वामींना स्नान घालून घेते, त्यानंतर राधाकृष्णाच्या मूर्तीला सुद्धा मी स्नान घालून घेणार आहे. आणि आता आपली जी राधाकृष्णाची मूर्ती आहे त्याला मी जल अभिषेक करून घेणार आहे. तर मंडळी, आज मी माझ्या राधाकृष्णाच्या मूर्तीला निळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणार आहे, कारण राधेचा आवडता रंग हा निळा आहे. तर तुम्हाला आठवत असेल की जन्माष्टमीच्या वेळी मी येल्लो रंगाचा म्हणजे पिवळ्या रंगाचा पोशाख राधाकृष्णाच्या मूर्तीला घातला होता. ह्याचं मुख्य कारण असं आहे की राधाकृष्ण हे वेगळे नाहीच आहेत, त्यामुळे राधेचा आवडता रंग निळा ह्या कारणासाठी आहे की कृष्ण हा निळा असतो आणि राधा ही गौरवर्णीय आहे, म्हणजे तिची कांती इतकी उजळ आहे की ती पिवळी धमक सोन्यासारखी समजली जाते. त्याच्यामुळे तिचा हा पिवळा रंग कृष्णाला आवडतो, त्याच्यामुळे जन्माष्टमीच्या दिवशी पिवळे वस्त्र हे कृष्णाला परिधान केले जातात आणि राधा अष्टमीच्या दिवशी निळा रंग जो कृष्ण हा नीलवर्णी आहे त्याचा रंग हा राधेला परिधान केला जातो. तर हे वस्त्र मी आता ह्यांना परिधान करते आणि तुम्हाला मी दाखवते. तर मी गिरगाव चौपाटीच्या जवळ जे इस्कॉनचं मोठं मंदिर आहे तिथे आज जाण्याचा योग मला आला होता आणि खरंच मी सांगते तिथे आज गर्दी होती, पण तरीसुद्धा मला दर्शन घेता आलं राधाकृष्णाचं, हेच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि आज राधा अष्टमीच्या दिवशी मला तिथे जाण्याचा योग आला आणि मला दर्शन घेता आलं, हे खरंच माझं मी भाग्य समजते. आणि तिथून मी बऱ्याचशा गोष्टी माझ्या या मूर्तीसाठी आणलेल्या आहेत, तुम्हाला मी दाखवते. छोट्या छोट्याशा गोष्टी, जसं की हे बघा, हे छोटे छोटेसे मी हार घेतलेले आहेत माझ्या राधाकृष्णाच्या मूर्तीसाठी, दोन वेगवेगळ्या रंगाचे. तसंच छोटी छोटी माझ्या लड्डू गोपालसाठी खेळणी घेतलेली आहेत, बघू शकता दोन छोटे मोर आहेत, ह्या दोन गायी आहेत, हे दोन पोपट आहेत. तर मी जसं जशा गोष्टी ह्या ठेवीन पूजेमध्ये तसं मी तुम्हाला दाखवेनच. हा छोटीशी छोटीशी गदा आहे आणि हे दोन छोटेसे घोडे आहेत.
आणि ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे जी मी आज राधाकृष्णाच्या मूर्तीला घालणार आहे. तर हे दोन मोठे हार आहेत, तुम्ही बघू शकता. असे मी कधी घातले नव्हते हे डायमंडचे, तर आज मी त्यांना तसे मी आज घालून पाहणार आहे की कसे दिसतात माझे राधाकृष्ण अशा प्रकारच्या डायमंडच्या ज्वेलरीमध्ये. आणि त्याशिवाय तिथे बऱ्याच अशा उद-, उदबत्ती तुम्हाला अगरबत्ती मिळतात, तर वेगवेगळ्या फ्लेवरच्या मी घेऊन आलेली आहे. गोकुल फ्लोरा नाव आहे, केसर चंदन आहे, एक राधा गोपीनाथ अगरबत्ती ही तिथली फेमस अशी अगरबत्ती आहे. तर ह्या तीन चार मी घेऊन आलेली आहे. अ, ह्या अगदी वीस वीस रुपयाला तिथे मिळतात. तर ही सगळी पूजा मी करते. आणि आज स्वामींना सुद्धा मी देवारामध्ये सुद्धा खूप छान असं सजवलेलं आहे. तर तुम्हाला मी सगळं हे दाखवते. आता पूजा माझी संपूर्ण होईल, त्यानंतर मी तुम्हाला माझ्या संपूर्ण देव्हाऱ्याचं आणि राधाकृष्णाच्या दोन्ही मूर्तीचा म्हणजे राधाकृष्णाचा जो शृंगार पूर्ण होईल त्यानंतर तुम्हाला संपूर्ण अशी मी पूजा दाखवेन. आणि त्याआधी एक गोष्ट सांगायची होती, राधाअष्टमी ही जन्माष्टमीनंतर एकूण पंधरा दिवसानंतर येते. तर बऱ्याच लोकांना माहीतच नाही आहे की राधाअष्टमी हे काय असतं. तर जसं आपण कृष्ण जन्म साजरा करतो तसंच बरसाना म्हणजे जिथे बरसाना हे गाव आहे जिथे राधेचा जन्म झाला होता, तर राधेचा जन्मसुद्धा खूपच असं एक बोलू शकतो एक वेगळी अद्भुत अशी गोष्ट आहे, कारण तिचा जन्म हा कमळामध्ये झालेला होता. राधा ही कमळाच्या पानावरती प्रकट झाली होती, तर तिचा हा प्राकट्य दिवस किंवा प्रकट दिन आपण म्हणू शकतो. तर तिचा म्हणून हा आजच्या दिवशी ती प्रकट झाली होती, म्हणून तिचा हा प्रकट दिन किंवा जन्मदिन हा आजच्या दिवशी साजरा केला जातो. जन्मोत्सव आपण म्हणू शकतो. वृंदावन, मथुरा, बरसाना, गोकुळ या सगळ्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात हा राधेचा उत्सव तिथे साजरा केला जातो. आणि याशिवाय ज्यांच्या घरी जर राधेची मूर्ती नसेल ते राधाकृष्णाच्या फोटोची सुद्धा पूजा करू शकतात. आणि तेही जर नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती ही सगळ्यांकडेच असते. तर बऱ्याचशा मंदिरांमध्ये तर कृष्णाचं जे बाके बिहारी मंदिर आहे, जे सर्वात मोठं मंदिर समजलं जातं, तिथे तर कृष्णाला राधेच्या स्वरूपामध्ये शृंगार केला जातो आणि तसं सजवलं जातं. तर काही जण ज्यांच्याकडे राधेची मूर्ती नसते ते बाळकृष्णाला राधेच्या स्वरूपामध्ये आजच्या दिवशी सजवतात, तिची पूजा करतात. तर तसं सुद्धा तुम्ही करू शकता, कारण राधाकृष्ण हे वेगळे नाहीच आहेत, हे दोन्ही स्वरूप एकच आहेत, हे दोन्ही तत्व एकच आहेत असंच सगळेजण मानतात. तर तुम्ही सुद्धा असं करू शकता. तर आजच्या दिवशी जर तुम्हाला हा व्हिडिओ लेट मिळाला तर पुढच्या वर्षी नक्की करा. ज्या दिवशी आपलं गौरीपूजन असतं नेमकं त्याच दिवशी radha ashtami येते, कारण जन्माष्टमीनंतर पंधरा दिवसानंतर radha ashtami ही साजरी केली जाते.
तर खूप मोठं असं काहीच नाही आहे, जसं आपण बाळकृष्णाला अभिषेक करतो तसंच तुम्ही राधेची जर तुमच्याकडे मूर्ती असेल तिला अभिषेक करू शकता. आणि राधेला गोड पान हे खूप आवडतं, तर तुम्ही ते तिला नैवेद्यामध्ये देऊ शकता, फळं देऊ शकता, खीर देऊ शकता. आणि एक अरबीची भाजी असते, ती आपल्याकडे फारशी केली जात नाही, तर तुम्ही यूट्यूबमध्ये वगैरे पाहून त्याची रेसिपी वगैरे पाहून बनवू शकता. कारण राधेला ती अरबीची जी भाजी असते दही घातलेली ही फार आवडते. तर तिला मराठीमध्ये काय म्हणतात मला नक्की आता आठवत नाही आहे, पण मी जरा मला आठवलं तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की टाकीन. तर त्याची भाजी ही राधेला खूप आवडते, त्याचा नैवेद्य हा राधेला दिला जातो. आणि काहीच नसेल तर आपण फळांचा वगैरे सुद्धा नैवेद्य ठेवू शकतो. शेवटी काही श्रद्धा ही आपली खूप महत्त्वाची आहे आणि माझ्याकडे अनायसे राधाकृष्णाची मूर्ती आहे, त्यामुळे मी आज ही तिची सेवा करत आहे. आणि तुम्हाला यापुढे मी माझी पूजा कशी केली हे तुम्हाला दाखवेनच.
तर हे निळं वस्त्र राधाकृष्णाच्या मूर्तीला खरंच खूप छान दिसत होतं आणि जे मी नवीन डायमंडची जी ज्वेलरी आणली होती ती सुद्धा त्याच्यावर खूप अशी त्या रंगावरती उठून दिसत होती. बरेच जण या पूजेमध्ये कलशाची सुद्धा स्थापना करतात आणि राधेला सौभाग्याचे अलंकार अर्पण करतात. कृष्ण जन्माष्टमीच्या पंधरा दिवसानंतर राधाअष्टमी येते. स्कंद पुराणातील एका कथेनुसार राजा वृषभानू आणि त्यांची पत्नी यांना लग्नाला अनेक वर्ष झाले तरी संतान प्राप्ती झाली नव्हती. एकदा वृषभानू महाराजांना तलावाजवळ राधाराणी कमळाच्या फुलाच्या पानावर पडलेली दिसली आणि त्यांनी तिला आपल्या घरी नेले. राधाराणीला त्यांनी पुढे दत्तक घेण्याचा निर्णय घेतला आणि त्या दिवशी राधाराणीचा हा प्रकट दिन मानला जातो. बाळ श्रीकृष्ण समोर येईपर्यंत राधाराणीने डोळे सुद्धा उघडले नव्हते असे देखील काही कथांमध्ये सांगितले जाते. राधाराणीने जगात पहिली गोष्ट पाहिली ती म्हणजे भगवान श्रीकृष्णाचा चेहरा. राधा अष्टमीच्या या पवित्र दिवशी अनेक भाविक उपवास करतात, पण यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रदेशानुसार आणि क्षेत्रानुसार विभिन्नता आढळते. जसे की अनेक लोक हे सप्तमीच्या दिवशी संपूर्ण दिवस उपवास करतात, तर काही जण अष्टमीच्या दिवशी उपवास करतात, तर काही जण फक्त अष्टमीच्या दिवशी सकाळपासून ते दुपारी बारापर्यंत म्हणजे अर्धा दिवसच उपवास करतात, कारण की दुपारी बारा वाजता राधाराणीचा जन्म झाला असं मानलं जातं आणि त्यावेळी तिची पूजा केली जाते. त्यामुळे राधा कृष्णाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी राधा अष्टमीच्या या शुभ दिवशी उपवास करणे हे सर्वोत्तम मानले जाते. अनेक भक्त त्यामुळेच या दिवशी आपल्या जीवनात आनंद आणि समृद्धी येण्यासाठी हा उपवास करत असतात. जे भक्त शुद्ध अंतःकरणाने राधाराणीची पूजा करतात त्यांना भगवान श्रीकृष्ण आशीर्वाद हे नेहमीच देत असतात आणि त्यांचे जीवन हे आनंदी आनंदाने भरलेले असते.
तर मंडळी, असं म्हटलं जातं, जर कृष्णाची कृपा आपल्यावर व्हावी असं जर एखाद्या साधकाला वाटत असेल, एका कृष्ण भक्ताला वाटत असेल, तर राधेचं नाव घेणं हे अनिवार्य आहे. तर तुम्ही आजच्या दिवशी राधा चालिसा, राधेचे जे अष्टनामावली असते ती घेऊ शकता, राधाकृष्णाची आरती करू शकता, राधा कृपा कटाक्ष म्हणून एक स्तोत्र असतं ते सुद्धा तुम्ही म्हणू शकता. तर अनेक गोष्टी यूट्यूबवर उपलब्ध आहेत, तर तुम्ही त्या सगळ्या बघून म्हणू शकता, ऐकू शकता, श्रवण करू शकता. जर तुम्हाला वाचन शक्य नसेल, गोष्टी माहीत नसतील तर श्रवण करू शकता. आजकाल आपल्याला बऱ्याच गोष्टी इंटरनेटवर शोधून मिळू शकतात, तर तुम्ही तसं यूट्यूबवर वगैरे बघून ह्या गोष्टी ऐकू शकता आणि आपल्यावरती राधेची कृपा व्हावी यासाठी साधना नक्कीच करू शकता.
या दिवशी राधा अष्टमीच्या मंत्राचं उच्चारण केलं जातं. तो मंत्र असा आहे, ओम वृषभानुजये विद्महे कृष्णप्रियाय धीमहि तन्नो राधा प्रचोदयात. तर ह्या मंत्राचे नामस्मरण या दिवशी केले जाते.
अजून एक गोष्ट महत्त्वाची जी माझ्या हल्ली वाचनात आली ती सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. तर तुम्ही कोणत्याही मंदिरात जर राधेच्या गेलात तर तिचे चरण दर्शन तुम्हाला होणार नाहीत, कारण की तिचे चरण हे नेहमी झाकलेल्या स्वरूपात असतात. पण आजच्या दिवशीच म्हणजेच राधा अष्टमीच्या दिवशी तिचे चरण दर्शन ह्या मंदिरांमध्ये आपल्याला करायला मिळतात. तर अनेक दिवसांपासूनची आमची इच्छा होती की मोरपिशी रंगामध्ये एकदा आपला देव्हारा आपण सजवला पाहिजे. तर त्यामुळे आज स्वामींनासुद्धा तुम्ही बघू शकता की मोरपिशी रंगाचे वस्त्र आज घातलेले आहेत आणि बाळकृष्णांनासुद्धा. तर स्वामी किती सुंदर असे दिसत आहेत, तुम्ही पाहू शकता. हा मोरपिशी रंग अगदी गडद असल्यामुळे त्यामध्ये स्वामी महाराज अगदी उठून दिसत आहेत. खूपच त्यांचा चेहरा खुलून आला आहे असं मला खरंच वाटत होतं त्यांच्याकडे पाहताना. तुम्ही सुद्धा पाहू शकता, गडद रंगामध्ये गौरवर्णीय मूर्त्या अत्यंत सुंदर दिसतात. आणि हा एक छान असा मला देवासाठी मला हार सुद्धा मिळाले होते, जे इस्कॉन मंदिराच्या बाहेरच मला मिळाले होते. तर स्वामींसाठी मी हाच घेऊन आले होते, त्यामुळे तो स्वामींचं रूप आज अजून जास्तच खुलून आलेला वाटत आहे. खूप प्रसन्न आज वाटत होतं. आणि आज मी जी खेळणी घेऊन आली होती त्यामधली गाय मी इथे बाळकृष्णासाठी ठेवलेली आहे आणि बाळकृष्णासाठी नवीन वस्त्रसुद्धा आणली होती, ती सुद्धा आज बाळकृष्णाने परिधान केलेली आहेत.
तर खूप छान असं वाटतं मला जेव्हा माझी मनाजोगती अशी पूजा होते. तुम्हाला ही पूजा कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. आणि पुढल्या भागात आपण भेटणारच आहोत एका नवीन विषयासह. पण तुम्ही जर नवीन असाल तर त्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढल्या भागात भेटूया, तोपर्यंत लोभ असावा मित्रांनो. धन्यवाद.